Ebrahim Raisi, Islamic Republic of Iran अर्थात इराणचे राष्ट्राध्यक्ष. अझरबैजान आणि इराणच्या सीमेवर सोमवारी झालेल्या हेलिकॉप्टर अपघातात त्यांचा मृत्यू झाला आणि इराणमधील लाखो लोकांनी आनंदोत्सव साजरा केला. कोणी फटाक्यांची आतिषबाजी केली तर कोणी पार्ट्या आयोजित केल्या. शत्रूंच्या मृत्यूनेही लोक हळहळतात, पण आपल्याच देशाच्या राष्ट्रप्रमुखाच्या मृत्यूनंतर जल्लोष पाहून रईसी यांच्याविषयी लोकांच्या मनात किती राग होता हेच प्रतीत आहे. इराणमधील एका सुधारणावादी कार्यकर्त्याने तर हॅपी वर्ल्ड हेलिकॉप्टर डे अशी पोस्ट एक्सवर टाकली. मूळचे इराणचे अमेरिका पत्रकार मसीह अलीनेजाद यांनी तर जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच असे झाले असेल की या हेलिकॉप्टर अपघातातील एकही व्यक्ती जिवंत राहू नये अशी लोकांनी प्रार्थना केली. रईसी यांच्याविषयी इराणी जनतेच्या मनात का इतका राग होता हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची शिरकर, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. इराण आधी हा देश पार्शिया म्हणून ओळखला जायचा. तेल, नैसर्गिक वायूने समृद्धी पार्शियाची मध्य पूर्वेतील एक आधुनिकवादी देश म्हणून ओळख होती. पण शाह रेझा पहलवी यांच्या सुलतानशाही राजवटीत इराणची सामाजिक पिछेहाट झाली. शेजारच्या इराकचा हुकुमशहा सद्दाम हुसेन याने त्रास द्यायला सुरुवात केली असतानाही शाह रेझा काहीही पावले उचलत नसल्याचे पाहून इराणमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी साली उठाव झाला. अयातुल्ला खोमेनी यांनी इराणच्या राज्यक्रांतीचे नेतृत्व केले आणि एकोणीसशे ऐंशी साली खोमेनी इराणचे सर्वेसर्वा बनले. देशाची सूत्रे ताब्यात येताच खोमेनी यांनी एकोणीसशे ऐंशी साली इराक विरुद्ध युद्ध पुकारले आणि पुढे तब्बल आठ वर्षे हे युद्ध चालले. या युद्धात अमेरिकेने आपले हात धुवून घेतले आणि इराणच्या जनतेला मोकळा श्वास मिळण्याऐवजी त्यांची मुस्कटदाबीच सुरू झाली. इराण इराक युद्धानंतर खोमेनी यांनी विशेष न्यायालयाची स्थापना करून आठ हजार युद्ध कैद्यांना मृत्यूदंड दिला. त्यासाठी खोमेनी यांनी नेमलेल्या न्यायाधीशांपैकी एक होते इब्राहिम रईसी. इथेच त्यांना बुचर ऑफ तेहरान अर्थात तेहरानचा कसाई म्हणून ओळख मिळाली. एका सामान्य कुटुंबात जन्मलेले इब्राहिम रईसी यांना त्यांच्या वडिलांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर वयाच्या सहाव्या वर्षी धार्मिक शिक्षण घेण्यासाठी पाठवले. येथे त्यांच्यात कट्टर धार्मिकता, सनातनी विचार रुजले. वयाच्या अठराव्या वर्षी रईसी हे खोमेनी यांच्या नेतृत्वाखालील क्रांतिकारी गटात सामील झाले आणि इथेच त्यांच्या पुराणमतवादी विचारांना बळ मिळाले. खोमेनी यांच्या निधनानंतर रईसी यांचे प्रस्थ वाढत गेले आणि दोन हजार एकवीस साली ते इराणचे राष्ट्राध्यक्ष झाले. पण इराणच्या राजकीय क्रांतीपासूनच रईसी यांचा प्रशासनावर पगडा निर्माण झाला होता आणि त्यांनी जनतेच्या, विशेषतः महिलांच्या मुक्त संचारावर निर्बंध आणले. इस्रायल हमास युद्धात इराणने हमासच्या बाजूने भाग घेतला. इतकेच नव्हे तर अलीकडेच रईसी यांनी इस्रायलवर हल्लाही केला होता. रईसी यांचा अपघाती मृत्यू नसून घातपात असल्याची चर्चा साऱ्या जगभर सुरू आहे.
आता रईसी यांचा मृत्यू खरंच अपघाती की त्यांचा घातपात झाला आहे, यांचा उलगडा होईल की नाही शंका आहे. पण रईसी यांच्या मृत्यूमुळे इराणच्या जनतेने मात्र मोकळा श्वास घेतला आहे.